डॉक्टरने सांगितलं ट्विन्स येणार आहे.
बाई किती भाग्यवान आहे ग बाई माझी सून.
कशाची भाग्यवान बाबा, तिचं पाय ना तुझं, तिचं किती हे होणार आहे, ती दैन म्हणते दिसणार नाही तुला.
मग काय हा
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? आणि कालच्या व्हिडिओला जे तुम्ही प्रतिसाद दिला आणि परत सगळ्यांना कॉमेंट्स केल्या चांगल्या चांगल्या, त्यासाठी खूप खूप thank you सर्वात आधी. आणि तुम्ही म्हणसाल की बाबा बॅग घालून कुठे जातोय, आता वाजलेले आहे दुपारचे तीन वाजता, आता अडीच वाजलेत. तर मला जायचं दवाखान्यामध्ये. आता दवाखान्यामध्ये कशासाठी जायचं आहे तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या इथं good news आहे आणि आपल्याला कोमलची ट्रीटमेंट घ्यायची आहे एका चांगल्या डॉक्टरकडे. तर आपण जाणार आहोत डॉक्टरकडे आता. आणि मी जातोय घरी, बघतोय कोमलचं काय मिळेल काय नाही, ती जेवण पण करते, तिला थोडंफार काहीतरी घेऊन जातो खायला. आणि घरी जाऊन एका डॉ डॉक्टरकडे जाऊया आणि ट्रीटमेंट कुठं घ्यायची काय घ्यायची ते आम्ही डिस्कशन केलेलं आहे. तर तुम्हाला तिथे घेऊन जातो मी. तर चला माझ्यासोबत आता डायरेक्ट जाऊया. परत अजून लई मोठे काम बाकी आहे. एक तर डॉक्टरकडून ट्रीटमेंट घ्यायची, नंतर अंगणवाडीमध्ये रजिस्ट्रेशन वगैरे करायचं आहे. सगळेच कामं एकसोबत आलेले आहेत आणि त्यातल्या त्यात दुकान वगैरे आहे. तर चला, आपला रामभाऊ आहे दुकानामध्ये, इकडे बाहेर गेलाय थोडा, येईल. तर मी जातोय आता घरी आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटतो. चला. तर हे बघा कोमल, आपण घरी आलेलो आहे आता. इकडे परी आहे आणि कोमलसाठी स्पेशल एक फळ आणलेलं आहे. तिला डॉक्टरांनी काय सांगितलं होतं ते ती तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. काय काय सांगितलं होतं बाई डॉक्टरनं?
रक्त कमी आहे.
हां, रक्त कमी म्हणे का? बरं,
म्हणजे साडे दहा आहे, दहा पॉईंट पाच.
हां, तर ते तुम्हाला बारापर्यंत जाण्यावं लागतं है ना.
हा, बारा पर्यंत, बाराच्या पुढं.
तर त्यासाठी हे बीट आणलेले आहेत. तर आता हे बीट कोमल तुम्हाला खाऊन दाखवणार आहे.
खाऊन जाऊ.
हो, मी नाही खात, मला नाही आवडत. मी गाजर खाते ना.
तुला गुपचाप खायचं, तुला बीट खायचं सांगितलं ना, बीट खायचं नाही का परी?
बीट तसं काय म्हणले नाही, नॉर्मल मध्ये दहा डॉक्टरनी.
काकडी आणायची होती रे भाऊ,
परी तू खाती बाळा बीट? तू खाती?
खाते ती, तोंडाला तर लावते ती. तेव्हाच तुम्ही खाता, तेव्हा कुठं खाते ती.
तर चला लवकर आवर, आपल्या दवाखान्यात जायचं ना.
हम्म.
चला पटकन. थांब ना, मम्मीला कापू दे ना बाळा. ते होट दाखव. थांब एक एक फोड दे. होट दाखव बाळा, होट. आपण लिपस्टिक लावू. हो, ओढ असं कर.
अय, सगळे लय गुलाबी गुलाबी केले.
हम्म.
अ आरशात पाहुणे जा, आरशात पाहुणे.
हा कर एक घास काय हा कर ना, तोड. हम्म, जा आरशी जाऊन पाय. ए धडपडे, लवकर ये पाहून. मस्त का? हा पुसून टाकलं का? आम्हाला जायचं दवाखान्यामध्ये. आणि कोमलला कोणत्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घ्यायची आपल्याला?
कोणतरी घ्या.
कोणत्या?
घेऊ देशपांड्याकडे.
देशपांडे डॉक्टर का?
I hospital घे.
नाही, I hospital नको.
नको नको, तू तेवढंच खाय ना तर.
कोमल, तुला कोणत्या दवाखान्यात घ्यायचंय?
आणि मला इथलं जास्त नाही घ्यायची दवाखान्यात.
तीन वर्ष झाले ना तुझ्या लग्नाला.
भात म्हटलं.
आणि तुम्ही विचारलं की कोमलला स्ट्रेट केले का केस, तर अं, कालचे वे- कालचे नाही, हां तुम्ही रील बघितला असेल तो, तर त्या कॉमनं आम्ही स्ट्रेट केलेत केस. ओके नाही का?
हो मस्त दिसत ना.
मस्त वाटतं. इकडे घे ना थोडीशी केस असे.
ते बांधले मी,
बांधलेत का? छान दिसतंय आता.
क्लचर लावलं आणि त्याला गरम.
ओके, तर चला आता आपल्याला दवाखान्यात जायचं आहे. आणि तुम्हाला सांगितलं की अडीच वाजता आहे, तर पटकन दिवशी आता परीला टोपी गिपी घाला. आई घाल ना टोपी तिला. परी तू येते भूर बाळा?
बाई, माठातलंच पाणी पिईन. कुठून आणलं?
मग तुम्ही ममच द्यायला नाही दिला.
तिने मागितलंच नाही, मागितलं देतो मी.
तिचं तिचंच आहे, तिचंच आहे त्या घरात.
बाई त्या घरात नाही आणलं ते, मी ठेवला ते ठेवला.
बाळा तू मम पेती?
ते बिटावर कोणी मम पिलं होतं का?
परी हां, हे मम्मीला खाऊ घाला आपण. हां घ्या का. चल ये लवकर समोर, चल लवकर, चल लवकर.
नाही नाही, मला नाही खावं लागत एवढं.
कच्चा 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 चावायचं खायचं. आकार चाव कच्चा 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 खाय, गरजेचं आहे ते सध्या.
ते त्याच्याकडे पाहायचंच नाही, तोंडात टाकून द्यायचं.
हा हे बघा मी पण खातोय, मस्त.
बरे पाणी सांडू राहील बरं तू.
हवा आली, हवा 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 आली.
हवाला पाय बरं, हवाला पाय बरं.
अरे हे बघ
ते पप्पान काढतो पाय का जीभ लाल झाली तू काय बाई. ए, पान खाल्लं पप्पान, पान
दिदीला एक घास काय.
बारीक चाव.
हां चाव कच्चा कच्चा कच्चा.
सगळं नाही, सगळं नाही, एक घास काय, एक घास.
हम्म. तर चला एका दवाखान्यामध्ये जाणार आहोत आपण. त्या दवाखान्याचं नाव तुमचं शेअर नाही करत मी. काय चला निघायचं मग, आवरा लवकर चला.
हो
चला आपल्याला जायचं आहे दवाखान्यामध्ये. तर इकडं प कोमल आवरलेले आहे आणि परीला पण टोपी वगैरे घातलेली आहे. तर आम्ही जातोय आता दवाखान्यामध्ये आणि बघूया आता काय सांगताय डॉक्टर वगैरे. पटकन जाऊया आणि बघूया कुठल्या डॉक्टर कुठल्या दवाखान्यात, म्हणजे एक आहे दवाखाना तिथे जातोय मी. तुम्हाला शेअर नाही करत कुठला दवाखाना आहे तर. आणि आता वाजताय तीन, सव्वा तीन वाजायला लागले. तर चला पटकन जाऊया आणि मी आल्यानंतर तुम्हाला भेटतो. काय चालायचं परी? चला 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 चला. तर चला फायनली आपण आलोय घरी. किती ऊन आहे बाबा. ये बा, ये ये, ये इकडे चल. हा ये इकडे, हे इकडे इकडे तुझं चॉकी इकडे चल. तुला चॉकलेट घेऊन आलेले, ती चॉकलेट मागा लागली. ये इकडे चल. किती दिवसांनी तुम्हाला घाम आणि किती ऊन आहे बाहेर. हा ना तिला आण चॉकलेट दे. आई तिला चॉकलेट दे.
चिक्या बरोबर थांबायचं म्हणजे
आई ये, आई आई दे, आई दे,
चल घे चौकी.
चल. हा तेव्हा ती रडती.
ते काय आणलं पाहिजे ना आपण गेल्यावर काय आणलं पाहिजे त्यांनी.
पा
दादाने
एक मिनिट थांबा, तिला घेतो मी, थांबा. तर ती परी खूप रडत होती चॉकलेटसाठी, तिला चॉकलेट दिलं आता आणि ती आता शांत बसलेली आहे. तर आम्ही नेमकेच आलो दवाखान्यातून आणि रिपोर्ट्स वगैरे सगळे काय आलेत आपले व्यवस्थित. आणि सोबत एक डॉक्टरांना आपल्याला खबर दिलेली, ती काय खबर दिलेली आहे ते आपल्याला कोमल सांगेल किंवा मी सांगेल, कळू. मी सध्या कॅमेरा पलटवतो आणि कोमल सर जरा डिस्कशन करूया. तर कोमल आपल्याला सांगेल काय विषय आहे. तर का बरं हसती तू?
काही नाही, काही नाही.
हा हसू का बरं येते तुला? सांगून दे आता खरं खरं काय आहे तर.
तुम्ही सांगा, मी नाही सांगत.
तू नाही सांगत. कोमलने तोंडच लपवा लागली, मला काही समजा ना काय आहे तर. तर तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट द्यायची आहे. आनंदाची म्हणजे टेन्शनची पण गोष्ट आहे ती. आणि कोमलला तर लगेच माहेरी जाणार आहे एक आठ दिवसामध्ये. आता त्या आठ दिवसामध्ये कशामुळे जाणार आहे ते तुम्हाला कळेल, पण मला असं वाटतं की तिला माहेरपेक्षा इथंच जास्त आराम भेटतो, नाही का? तर आम्ही ठरवू आता काय करायचं आहे. तर आईला सांगायचं का?
सांगा ना.
सांगायचं? परी आजीला आवाज दे, जाय आईला, आईला आवाज दे.
आपण ठेवता येतं का?
खाऊ नाही दे, खाऊ नाही, खाऊ नाही, जा आईला आवाज दे, जा आईला आवाज दे,
आल्या आल्या लगेच घेतलं पण ते घे तोंडात. जा आईला बोलून आण.
जा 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 जा. आई आमची तिकडे मागं गेलेली बाबा, ती येते आहे.
जा कपड्यावाला आला, जा आईला बोलून ये, आई बोलतील त्याला, जा.
तर आम्हाला एक खूप मोठी खबर द्यायची तुम्हाला. रिपोर्टमध्ये सगळं काही व्यवस्थित आलेलं आहे. आणि बाकी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे जी आम्हाला खूप टेन्शन देते किंवा एक आनंदाची बातमी आहे. कोमलिक आई आहे
आ.
का गं? तू आवाज दिला नाही आईला? काय तुझी सुनाली तू विचारलं नाही काही तिला?
काय ग कोमल, काय सांगितलं डॉक्टरांनी?
आता आम्ही सांगितल्यावर विचारते का तू?
हम्म?
तुला काही काळजी आहे का नाही आहे?
काय?
तर आम्ही दवाखान्यात येऊन झाले दहा मिनटं, तू अजून विचारलंच नाही.
मी काम करत होती भैया माग.
हो माहिती आहे, लय लय कामाची बाई आहे बाबा तू, लय माहिती आहे.
हा जाय. काय सांगितलं ग?
मी सांगते.
मी नाही सांगत आहो का, तूच सांग.
सांगा आता, मी म्हणलं तुम्ही सांगता म्हणून.
मी नाही सांगत आहे.
सांगा ना आता, सगळं सांगतात हे काय ना.
बरं तुला किती नात आहे?
काय?
तुला नात नात किती आहे?
एकच आहे.
अजून दोन येणार आहेत. दोन ट्विन्स येणार आहे, ट्विन्स. डॉक्टरने सांगितलं ट्विन्स येणार आहे.
बाई किती भाग्यवान आहे ग बाई माझी सून.
कशाची भाग्यान बाबा, तिचं पाय ना तुझं, तिचं किती हे होणार आहे, ती दही म्हणते दिसणार नाही तुला.
मग काय? हा.
तर डॉक्टरकडे गेलो होतो, चेकअप वगैरे केला आहे आणि हे रिपोर्ट जे आलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवलेत. तर डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे की ट्विन्स असू शकते, कारण की त्यांनी रक्त लघवी परत एकदा चेक केली आणि त्यातून त्यांना असण्याची शक्यता आहे असं सांगितलं आहे. तरी देखील त्यांना आम्हाला महिन्याच्या एंडिंगला परत बोलवलेलं आहे दवाखान्यात टेस्टिंगसाठी, तेव्हा तुमची सोनोग्राफी काढू असे बोललेत आणि सोनोग्राफीमध्ये स्पष्ट काय ते दिसून येईल. सध्या तरी ट्विन्स आहे अशी शक्यता दर्शवलेली म्हणजे सांगितलेलं आहे त्यांनी.
त्यामुळे आम्हाला थोडा टेन्शन झालेलं आहे, कारण की कोमलची तब्येत पण दिवसेंदिवस खूपच खराब होत जाते आहे आणि आईला पण आता खूप काम करावं लागतंय. तुम्हाला माहिती आहे कोमल काम पण करत नाही आता सध्या आणि तिला त्रास होत असल्यामुळे ती नुसतं बसूनच असते. तर असं म्हटलं चला तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करा. तर बघूया आता काय होतंय आपल्या सोनोग्राफीमध्ये. आपल्या सोनोग्राफीचे रिपोर्ट आल्यानंतर तसंच मी तुमच्यासोबत शेअर करेलच. बाकी कोमलला हे नवलच वाटतंय ट्विन्सचं, कारण की आमच्या घरामध्ये कोणाला ट्विन्स नाही आहे, तर अचानक कसे होऊ शकतं, कारण की तुमच्या पूर्ण घरामध्ये जर की कोणाला असेल तरच ते पुढं अनुवंशिकतेनुसार येत असतात असं म्हणतात.
काय करावं काय नाही हा प्रश्न मनामध्ये पडलेला आहे.
तर डॉक्टरनं आम्हाला सांगितलंय की तुमच्या घरी ट्विन्स येणार आहे, आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
तोंडाला नाही लावू.
पण डॉक्टर असे म्हटले की आता फर्स्ट मंथ आहे ना, फर्स्ट मंथ वरती थोडे दिवस झालेले आहे ना, हां फर्स्ट मंथ थोडे दिवस झालेले आहे.
शी येते. तोंडाला नाही लावू.
तर डॉक्टरांना आम्हाला परत एकदा सोनोग्राफी करण्यासाठी बोलवलेलं आहे महिन्याच्या तीस तारखेला, एकोणतीस तीस तारखेला या म्हणे.
हे इथं लाव,
तर एकोणतीस ते तीस तारखेला आम्ही परत एकदा जाणार आहे दवाखान्यामध्ये सोनोग्राफी करायला.
इथं लाव, इथं इथं इथं
तेव्हा डॉक्टर आम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर सध्या तरी म्हणे यांना चांगलं चांगलं खाऊ घाला म्हणे जरा बाबा, आणि थोड्या गोळ्या औषध दिलेले आहेत. तर त्या गोळ्या याचे दिलेले आहेत कॅल्शियम आणि आयरन असतात का, आयरन आयरन आणि कॅल्शियमच्या अशा गोळ्या दिल्यात लिहून. तर त्या गोळ्या आणल्यात आणि त्या कोमलला घ्यायचं सांगितलेलं आहे आता तीस आठ एकोणतीस तीस तारखेपर्यंत.
इथं लाव इथं.
आणि परत एकदा सोनोग्राफी करून आम्हाला सांगणार आहे काय मिळ आहे काय नाही. तर एवढं आम्हाला माहीत पडलेलं आहे की ट्विन्स आहे म्हणून, पण सोनोग्राफीमधून आपल्याला पक्कं कळणार आहे. ओके, तर ही खूप मोठी good news आहे आमच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी पण आहे, कोमलसाठी पण आहे आणि तिच्या घरच्यांसाठी सुद्धा आहे. तर मला तर खूप आनंद होतो आणि कोमल केव्हाची नुसतं हसतच आहे, कारण की तिला देखील ह्या गोष्टीवर विश्वास होत नाही आहे. आणि आमच्या आजीचं रिॲक्शन माहीत नाही तुम्हाला, आजी आमची गेलेली मंदिरामध्ये, जेव्हा आमची आजी येईल तेव्हा त्यांना माहीत पडेल, तर तेव्हा त्या काय रिॲक्ट करेल काय माहिती. आता हे आईचं तर आता मला काही वाटाना, आई कुठे, आई कुठे गेली की आवाज होती तिला, गेली का सांगायला सगळ्यांना? काय कमाल आहे बाबा या बाईची, हिला चला बी चैन नाही बाबा, अवघड काम आहे माझ्या मम्मीचं. आणि परी आहे इथं बसलेली, खेळती परी. परी इकडे बाळा, परी इकडे एक मिनटं माझ्याकडे चल, एक एकच मिनटं आहे इकडे, इकडे एक मिनटं. हा हा मी देतो इकडे तुला, इकडे चल, चला मी इकडे लिपस्टिक देतो तुला, इकडे, हा इकडे, हा इकडे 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 बाई, लिपस्टिक लिपस्टिक देऊ का, लिपस्टिक देऊ का? हा उभी राह मग, मला एक प्रश्नाचं उत्तर दे. हे बघा इकडे बसलेली, लिपस्टिक पाहिजे का? मग तुला भैया पाहिजे दीदी पाहिजे? भैया पाहिजे दीदी पाहिजे? अगं तुला भैया पाहिजे दीदी पाहिजे? ती काहीच नाही सांगणार सध्या तुम्हाला, ती तिच्या मनात जेव्हा असतं तेव्हाच ती सांगत असते. आणि आता वाजलेले आहेत साडेपाच वाजता आहे.
आज सर्दी झाली, आली आज सर्दी झाली, मग मग लावू तुला.
आता मला जायचंय दुकानामध्ये, जिमला पण जायचंय, पटकन दिशा आवरायचंय. आणि कोमल आहे इथे, तुम्हाला ही खबर कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा काय. बाकी आज काहीतरी आई गोड धोड असं करेल, मा माझ्या डोक्यामध्ये आहे असं काहीतरी गोड धोड करेल, जेणेकरून मलाही कळेल की आज काय आमच्या घरी शिजणार आहे. तर आपण परत एकदा आईला आवाज देऊया आणि बघूया आईनं काय केलंय. तर आयो ए आई कुठे आहे तू?
किधर गई ती?
देवाला दिवा लावत होती.
देवाला देवाला. आजीबाई कुठे गेली?
आजी गेल्या बाहेर.
बाहेर गेले का?
हो.
बरं, आजीला आल्यावर काय सांगशील तू?
सांगा ना गोड बातमी.
सांगशील का?
हा.
बरं, आज काहीतरी गोडधोड काय बनणार आहे मग?
काहीतरी बनवते ना, पुरणाच्या पोळ्या,
पुरणाच्या पोळ्या गोडधोडमध्ये बनते का? अगं शिरा बनव नाही तर
बासुंदी करते, शिरा करते, काहीतरी करणार माझ्या सुनबाईला.
मग पुरणपोळ्या म्हणायला लागली तू तर. हे आपल्या सणवार आहे का काय?
मग पुरण
काय कमाल आहे बाबा मम्मीची, काही बोलती बाबा.
हम्म, काय कशाचं गोड नाही का ते पदार्थ?
मग त्या लेकीला सांगितलं की नाही?
नाही ना, आता फोन करा ना.
एवढ्या लोक कसं सांगणार मग?
व्हिडिओ पाहिजे ना माहिले.
व्हिडिओ पाहिन ती दुसऱ्या दिवशी नाही का ग? तशी ती फोन येईन ना संध्याकाळपर्यंत, आणि आई सांगणच तिला काय मिळाय काय नाही तर.
हम्म.
आणि हे बघा इकडं तोंडाला लावणं चाललेली लिपस्टिक. बाळा लावू नये बाळा, लावू नये बाळा,
तिला फक्त दिसायचा उशीर दिसायचा, तिला दिसला का त्याच्याच मागं पडते.
लावू नये बाळा,
लावू दे म्हणते.
लावू दे म्हणते मला. तर असं काय आहे. तर बाकी आमचं काही अजून असलं तुम्हाला डिस्कशन तर आम्ही तुम्हाला शेअर नक्कीच करू व्हिडिओच्या मार्फत. बाकी तुम्हाला ही न्यूज कशी वाटली सांगा. बाकी लोक आम्हाला म्हणतात की परी लहान होते, तर मला वाटतं की दोन वर्षाचा वेळ इनफ आहे आणि प्रत्येकाची काहीतरी फॅमिली प्लॅनिंग असते, हो की नाही कोमल? हां, त्यानुसार आमचं आता बाळ आहे तर ते पण ट्विन्स आहे. आता तुम्हाला काय सांगावं, सिंगलची प्लॅनिंग असताना डबल झाले आता काय. <laughs> हां, तर तसं काय असलं तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल.
हो मी बरं शे बरं.
काय परी, ए परी, तुला भैया पाहिजे की दीदी पाहिजे? दीदीच पाहिजे म्हणते ती. कालपासून दीदीवरच अडकून पडलेली आहे. गुड गर्ल. तुझ्यासोबत अजून दोन जणी खेळायला येणार आहे, मग तुम्ही तिघी जणी मिळून भांडे भांडे खेळा. काय खेळशील ना बाळा? भांडे भांडे खेळशील का? हां, मस्त खेळा. दीदीला शाळेत घेऊन जाशील ना? हां, तू शाळेत जाय पहिले. हां चला, आता मी जातोय. आता कोमलला जरा बरं वाटतंय तर ती आता कामं वगैरे चालू केलेली आहे. बाकी आई वगैरे करते आणि कोमल पण करते थोडंफार, म्हणून जास्त काही कॉमेंट्स नका करू.